नमस्कार, मी कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. हॉस्पिटलमध्ये जाऊन घरी आलेली आहे, मस्तपैकी फ्रेश झाले आणि आता आम्ही आवरून निघालेलो आहे panipuri खायला. मी घरी आले तर निखिल मला म्हणाले की मला panipuri खायची इच्छा झाली. मी पण काही नाही म्हणलं नाही, नाहीतर शक्यतो माझं असतं की नको खायला, परत खाऊ कधीतरी. आता मी म्हटलं की चला, समोरून आली ऑफर तर कशाला ना करायची, जाऊया आपण पण. नित्तू पण तयार झालेली आहे panipuri खायला, चला जाऊया.
ये
आवाज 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 बसला.
बाबांचं काम चालू आहे, ते काही उठत नाहीयेत आणि नित्तू मागे लागले चला panipuri खायला. बघा सगळ्यांची कशी ऍक्टिंग चालू आहे, जायचं राहिलं लांब, घरातच ऍक्टिंग करत बसलेत.
panipuri खायची माझ्या मुलीना, पुरीना panipuri खायची.
कॅन्सल करूया का?
नको, चला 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 चला. हा? बर.
कोणाला रागवणार आहे का बरं? माणिक बागेत ना एका ठिकाणी खूप छान panipuri मिळते, त्या ठिकाणी आम्ही जायचं ठरवलंय. आम्ही आलेलो आहे धायरेश्वर भेळ आणि panipuri या ठिकाणी. आता आपण मस्तपैकी panipuri खायची आहे. आत्ताच आम्ही ना बाहेरून जाऊन घरी आलेलो आहे आणि आता मी ना नित्तूला छान आवरणार आहे. तिचा आज मेकअप करणार आहे आम्ही. मेकअपचे सगळे प्रोडक्ट आपण वापरणार आहे आणि त्यासाठी ना नित्तू आता छान फ्रॉक घालून पण तयार झाले. तिचा फुल लुक दाखवते, थांबा. मेकअप करण्यासाठी बाळ आलेला आहे छान फ्रॉक घालून, तोंड वगैरे धुतलंय आत्ताच तिने. काय झालं, झोप आली की काय? अहो तुम्ही पार्लरमध्ये आलात ना, मग झोप आली की काय तुम्हाला? नित्तूला ना मेकअप मधला ब्लश लावायला खूप आवडतोय. आम्ही काही तिला लावू देत नाहीये, पण आज आता ठरवलंयच तिचा मेकअप करायचं तर लावूया आपण. अशी पोच देतात, कोणी शिकवले तुला? कोणी? आजी त्याने. नित्तूचे केस जरा वाढलेत बरं का. आम्ही मागच्या 7-8 महिन्यापूर्वी तिचा अगदी टक्कलच केला होता, आता छान वाढायला लागलेत तिचे केस. हा आहे नित्तूचा मेकअप बॉक्स आणि याच्यामध्ये नित्तूचं सगळं मेकअपचं साहित्य आहे. आपण आता तिला छान आवरूया.
Thank you mamma.
Welcome बच्चा. हा आहे नित्तूचा फायनल लुक. नित्तू आता छान आवरून तयार झालेली आहे. कोण येणार आहे घरी?
शमू आत्तू येणार आहे म्हणून नित्तू छान आवरून तयार झालेली आहे. नित्तूने छान मेकअप केला आणि आता ती गेलेली आहे तिच्या बाबांसोबत बाहेर. दुकानातून काहीतरी सामान आणायचं आहे, त्यामुळे ते दोघे बाहेर गेलेले आहेत. तर तुम्हाला आता घरात शांतता दिसत असेल बघा. मला ना आता फोटोचा अल्बम दिसला, मी तुम्हाला माझे जुने फोटो दाखवते. हा आमच्या ओटी भरणाचा अल्बम आहे. 4/3/2023 रोजी आमचं ओटी भरण झालं होतं. येलो कलरची साडी मी घातलेली, निखिलने देखील येलो कलरचा कुर्ता घेतला होता. आणि मी बघा कशी दिसते, खूपच वजन वाढलं होतं माझं प्रेग्नन्सीच्या काळामध्ये. बहुतेक मी माझे अल्बम वगैरे फोटो नाहीत दाखवलेले व्लॉगमध्ये. आज बऱ्याच दिवसातून किंवा पहिल्यांदा म्हणलं तरी चालतं दाखवते. प्रेग्नन्सीमध्ये ना चेहऱ्यावरती एक वेगळाच ग्लो येतो बघा. आजकाल कितीही वेगवेगळ्या पद्धतीचे बेबी शॉवर किंवा मॅटर्निटी फोटोशूट जरी होत असले ना, तरी पारंपरिक पद्धतीने जे डोहाळ जेवण केलं जातं ना, त्याची मजाच वेगळी असते. डोहाळ जेवणासाठी सगळ्यांनी गिफ्ट आणले होते, साड्या आणि आहेर होते त्याच्यामध्ये. हा आहे आमचा फॅमिली फोटो. इकडे मी आणि निखिल. ही फोटोची पोज तर एवढी जुनी आहे ना, आम्ही लहान होतो तेव्हा आमच्या काकीच्या डोहाळ जेवणाचे फोटो बघायचो, त्याच्यामध्ये सेम पोज काकीने दिलेली होती. आणि आता एवढ्या वर्षानंतर देखील आम्हीच जेव्हा फोटोशूट केलं आमचं, त्याच्यामध्ये सुद्धा हीच पोज दिलेली आहे. जुनं ते सोनं म्हणतात हे अगदी बरोबर आहे बरं का. जुन्या पद्धतीनं ज्या आपण कार्यक्रम करतो, ज्या गोष्टी करतो ना, त्या खरंच खूप छान होतात आणि त्या आठवणीत देखील राहतात. आता हाच फोटो बघा ना, यातली ही चंद्रावर बसलेली पोज, ही देखील जुनी पोज आहे, पण ह्या फोटो जेव्हा बघतो ना तेव्हा सगळ्या आठवणी अशा जुन्या ताज्या होतात बरं का. इकडे परत आमच्या सर्वांचा फॅमिली फोटो आहे. हे गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेलं जे ताट दिसत आहे ना, त्यामध्ये आहे पेढा आणि बर्फी. तर डोहाळ जेवणामध्ये आपल्याला उचलायचं असते एक गोष्ट, त्यातून काय निघतंय ते बघायचं असते. तर आम्ही बर्फीच उचलली होती आणि आम्हाला मुलगीच झाली. पारंपरिक गोष्टीला आधुनिकतेची जोड देत आम्ही केक देखील कट केला होता त्यावेळी. आणि हे बघा आमचं फोटोशूट पुन्हा दोघांचं. या फोटोचं एडिटिंग ना खरंच खूप मस्त केलेलं आहे. शंभू महादेवाला फुलं घालताना खरंच खूप छान फोटो आलेला आहे हा. इकडे परत एकदा फॅमिली फोटो आहे, सगळेजण छान पोजमध्ये उभे राहिलेले आहेत. या फोटोत तर मला लक्ष्मीच केले बघा, कमळात उभी राहिलेली आहे, हातामध्ये फळं घेतलेली आहेत, कमरेवर कळशी, वेगळाच लुक झालेला आहे ना. हे आमचे आई आणि भाऊ, इकडे नित्तूच्या दोन्ही आत्तू आहेत, इथे आमच्या आत्या आहेत. तर असा आमचा एक फॅमिली फोटो आहे. हे कोण आहे असा प्रश्न पडला का तुम्हाला? तर हे आम्हीच आहोत बरं का. हे आम्ही मॅटर्निटी शूट केलं होतं, त्याचे देखील यातच फोटो टाकलेले आहेत काही.
हे आहे आम्ही केलेलं पारंपरिक पद्धतीचं फोटोशूट. म्हणजेच मी या फोटोमध्ये घातलेली आहे नऊवारी साडी, ती आमच्या आजींची आहे आणि या साडीचा रंग ना खूपच छान होता, त्यामुळे ती मला भारी दिसत होती. हा देखील त्यातलाच एक फोटो आहे आणि हा आमचा आवडता फोटो आहे बरं का, खूप छान आला होता. नेमकं ना प्रेग्नन्सीच्या काळामध्ये मी व्लॉग बनवायचं सोडून दिलं होतं, कारण माझा चॅनल ना व्लॉगचा नुकताच नवीन होता आणि त्याच्यावरती काही व्ह्यूज वगैरे जास्त येत नव्हत्या. त्यानंतर लोकं पण आम्हाला म्हणत होते की तुम्ही ह्या गोष्टी करू नका, त्या गोष्टी टाकू नका. त्या ह्याच्यात आमचा व्लॉग काही बनवायचं झालंच नाही. प्रेग्नन्सीचे 9 महिने मी काहीच व्लॉग बनवलं नाही. त्यावेळीच मी एक दुसरा चॅनल काढलेला, त्याच्यावरती मी पुस्तक वाचत होते, तोही चॅनल गेला. तर त्यावेळीच्या काहीच आठवणी मग जपता आल्या नाही आहेत, पण लक्षात मात्र सगळं आहे. रात्रीचे ना 12 वाजलेले आहेत. आत्ताच माझं व्हिडिओ एडिटिंग करून झालं. बाहेरून panipuri खाऊन आलो होतो म्हणून दुसरं काही जास्त बनवलं नाही. सकाळची चपाती भाजी होती, आत्याने कोथिंबीरीची वडी बनवली आणि मग आम्ही सर्वांनी मिळून जेवण केलं. समृद्धी आणि अमोलदादा आलेले आहेत घरी, सगळेजण पिक्चर बघतायत आणि मी व्हिडिओ एडिटिंग करत होते. आता झालंय माझं काम, मी पण आता जाते त्यांच्यासोबत पिक्चर बघायला. नित्तू रडायला लागले, काय झालं काय माहिती. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी खरंच रोज वेगवेगळे व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. चांगले चांगले व्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.